नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी महिब्या आपल्याला पुसेगाव हिंद केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तर आता सगळ्यांनी आतुरता लागली आहे ती पुसेगाव हिंद केसरी मैदा मैदानात महिब्याचा पैरा नेमका कोणासोबत असणार आहे. तर मित्रांनो, ही जी मी अपडेट देणार आहे. मित्रांनो, सदाभाऊ मास्तर यांनी टॉपचंच नियोजन केलं आहे आणि टॉपच्या पैऱ्यातच आपल्याला आपला रुस्तम हिंद केसरी महिब्या दिसणार आहे. तर पैरा कोण? तर मित्रांनो, त्याच्या जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या आधी मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मथुर आणि घोटकरांचं रॉकेट ही एक टॉप जोडी आपणाला पुसेगाव हिंद केसरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि राहिला तो आता आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे हिंद केसरी महिब्या. तर महिब्याचा पायरा कोणासोबत? तर मित्रांनो, महिब्याचं देखील टॉपचंच नियोजन केलं आहे. मागच्याच वडकी मैदानात महिब्या आपला गुलालाचा मानकरी ठरला आणि त्या मैदानात पैरा होता फॉर्च्युनरचा मानकरी सर्जा. आणि आता पुसेगाव हिंद केसरी मैदानात पिन तोच टॉपचा जोड आपणाला वडकी हिंद केसरी गुलालाचा मानकरी म्हणजे काय मानकरी सर्जा आणि रुस्तमे हिंद केसरी महिब्या पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला शंभर टक्के या मैदानात पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली मित्रांनो आपली व्हिडिओ? आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.